नमस्कार मित्रांनो, SMS take Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ऐकूयात लाकूडतोड्याची गोष्ट. एका गावामध्ये एक लाकूडतोड्या राहत होता. लाकूड तोडून तो आपल्या संसाराचा उदरनिर्वाह चालत असे. एके दिवशी तो झाड तोड शोधत एका नदीकाठी गेला. त्याला एक मोठे झाड सापडले. तो त्या झाडावर फांदी तोडण्यासाठी चढला आणि फांदी तोडू लागला. अचानक त्याच्या हातातून कुऱ्हाड खाली नदीत पडली. त्याच्याजवळ दुसरी कुऱ्हाड घेणे इतपतही पैसे नव्हते. तो खूप निराश झाला आणि नदीकाठी येऊन रडू लागला. त्याचे रडणे ऐकून नदी उर्फ सरिता देवी त्याचे रडणे ऐकून प्रगट झाली आणि त्याला विचारू लागली की, लाकूडतोड्या, तू का बरं रडत आहेस? लाकूडतोड्या सरिता देवीला सांगतो, आपली कुऱ्हाड नदीत पडली आहे. सरिता देवी लगेच नदीत बुडी घेऊन हातात सोन्याची कुऱ्हाड घेऊन प्रगट होते आणि लाकूडतोड्याला विचारते, ही आहे का तुझी कुऱ्हाड? त्यावर लाकूडतोड्या म्हणतो, देवी, ही माझी कुऱ्हाड नाही. मग देवी पुन्हा नदीत बुडी घेते आणि चांदीची कुऱ्हाड त्याला दाखवते वर येऊन. तो पुन्हा मान हलवून म्हणतो, ही देखील माझी कुऱ्हाड नाही आहे देवी. आता देवी पुन्हा नदीत बुडी घेते आणि वर येऊन लोखंडाची कुऱ्हाड लाकूडतोड्याला दाखवते. इतक्यात लाकूडतोड्या देवीला म्हणतो, होय देवी, हीच आहे माझी स्वतःची कुऱ्हाड. देवी म्हणते लाकूडतोड्याला की, लाकूडतोड्या, तू खूप प्रामाणिक आहेस. या प्रामाणिकपणामुळे या तिन्ही कुऱ्हाडी तुलाच बक्षीस स्वरूपात ठेव. तर याहून एवढंच तात्पर्य यातून सिद्ध होतं या गोष्टीतून की नेहमी माणसाने खरे बोलावे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.